महाराष्ट्रामध्ये पाऊस पाणी व्यवस्थित असल्यामुळे शेतकरी आबादान आहे आणि शेतकरी राजा त्याची मूठ चाड्यावर ठेवलेला आहे आणि तिफणीनं तो शेतामध्ये पेरणी करत आहे. पेरणी करणं हे जसं नवजीवन देण्याचं काम असतं, जमिनीमध्ये बी पेरण्याचं, ती पेरणी करण्यासाठी तो शेतकरी काम करतोय. आणि आपण देखील आज एक पेरणी करणार आहोत, ती वेगळ्या पद्धतीची पेरणीसाठी इथे हे बी दिसतंय आणि हे बी घेण्यासाठी आपण इथपर्यंत आलोय. ही शाळेतलं बी रानामध्ये फिरतंय, ज्या बियाचं काम शाळेमध्ये आहे, अशी आमची शाळाबाह्य मुलं या ठिकाणी गायकवाड साहेबांची आहेत आणि तेजस आणि श्रेयस गायकवाड ही दोन मुलं आईवडिलांसोबत या ठिकाणी काम करत होती. त्यांची पत्नी गायकवाड साहेबांची आम्रपालीताई ही शेतात काम करतात, ट्रॅक्टरवर मजुरी म्हणून काम करतात. आणि या सगळ्यात महत्त्वाची भूमिका जर कोण घेतली असेल या लेकरांना शाळेत घालण्यासाठी तर आमचे गफूर पटेलनी, या शेताचे मालक गफूर पटेल. वडवळ म्हणजे खूप टमाट्यासाठी प्रसिद्ध गाव आहे आणि या प्रसिद्ध गावचे प्रसिद्ध शेतकरी, प्रगतिशील शेतकरी, टमाट्याचे व्यापारी, मग जावेद पटेल, गफूर पटेल, त्यांचे नासेर पटेल, ही सर्व मंडळी शाळेसाठी सदोदित सहकार्य करणारी आहे. जावेद पटेल तर आमच्या शाळेचे मेंबर राहिलेले आहेत आणि त्यांनी फोन करून सांगितलं की माझ्या शेतामध्ये कामाला गडी आलेले आहेत आणि त्यांची लेकरं शाळेत घालायचे आहेत. आणि म्हणून ही खूप आनंदाची गोष्ट आहे की एक शेतमालक शेतात काम करणाऱ्या लेबरची मुलं शाळेत घालण्यासाठी धडपड करतोय. हे महाराष्ट्रामधलं पहिलं उदाहरण आहे. आणि म्हणून मी आमच्या मुख्याध्यापक साहेबाला विनंती.